श्री स्वामी समर्थ. या थंडीमध्ये आरोग्यासाठी एकदम गुणकारी, शक्तिवर्धक किंवा मग हाडांच्या मजबूतीसाठी एकदम मस्त असं शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवणार आहोत. आता हे सूप बनवण्यासाठी आपण अजिबातही तेलाचा वापर केलेला नाही आहे किंवा मग कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा योग्य प्रमाणामध्ये एकदम घट्टसर असं हे सूप आहे ते तयार झालेलं आहे. आता हे कसं बनवायचं ते तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आता हे जे सूप आहे ते तुम्ही डाएट प्लॅनमध्ये जर ॲड केलं तर वेट लॉस होण्यासाठी सुद्धा मदत होते किंवा मग हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा अत्यंत गुणकारी किंवा मग उपयोगी असं हे सूप आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मग बघा इथे मी अशा इथे मोठ्या आकाराच्या आणि जाड अशा इथे शेंगा घेतलेल्या आहेत. आता शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवताना आपल्याला अशा जाड अशा शेंगा निवडायच्या आहेत जेणेकरून त्यातील जो गर आहे तो जास्त मिळेल आपल्याला आणि हे जे सूप आहे ते एकदम घट्टसर असं बनेल. आता बघू शकता एवढ्या अशा लांब आकारामध्ये कापून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरचे जे साल आहे ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला स्वच्छ असं तीन चार पाण्यातून धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या शेंगा आहेत त्या कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा व्यवस्थित अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण अर्धा ग्लास एवढं पाणी टाकूया. शेंगा कुकरमध्ये शिजवताना आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाहीये, नाहीतर कुकरमधून पाणी बाहेर येऊ शकते. आता त्यामध्येच आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटो टाकायचा आहे आणि अर्धा इथे कांदा टाकायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल जास्त तर तुम्ही इथे हिरवी मिरची या स्टेजला कुकरमध्ये टाकून उकडवून घेतली तरीसुद्धा जमवू शकते. आता या कुकरला झाकण लावायचा आणि त्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता बघू शकता दोन शिट्ट्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत आणि जे आपण शेंगा शिजत ठेवलेल्या त्या व्यवस्थित अशा शिजल्या गेलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला ह्या शेंगा आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त कडक अशा शिजवायच्या नाही आहेत, थोडासा त्याचा गाळ होऊ द्यायचा आहे, इथपर्यंत आपल्याला ह्या शेंगा आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये जे पाणी आहे, जो स्टॉक आहे शेंगांचा, तो आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि ज्या शेंगा, टोमॅटो आणि जो कांदा आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर मग बघू शकता इथं मी ते पाणी होतं ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे जे राहिलेल्या शेंगा, टोमॅटो आणि कांदा आहे तो आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही पुरणाची जी चाळण असते त्याच्यावरती हे टाकून स्मॅश करून त्यातील गर काढून घेतलात तरीसुद्धा जमू शकते. आता मी इथे हे सर्व साहित्य आहे ते मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित असं पेस्ट व्हावी त्यासाठी आपण जो स्टॉक काढलेला आहे त्यातील जे पाणी काढलेलं आहे त्यातूनच एक दोन पळी पाणी टाकणार आहे आणि हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे.
आता हे आपण जेव्हा कुकरमध्ये शिजवलेलं तेव्हा मी इथे हिरवी मिरची टाकली नव्हती, तर मी इथे आता काली मिरी टाकत आहे. चार पाच एवढा काली मिरी टाकलेला आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्ही हिरवी मिरची टाकत असाल तर हे तिखट आहे काली मिरीचं आणि हिरव्या मिरचीचं, ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आता बघू शकता इथे हे मिक्सरमधून मी फिरवून घेतलेलं आहे आणि त्याची मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे, म्हणजे त्यातील जो गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी एक गाळण घ्यायची आणि त्याच्यावरती ठेवून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. गाळताना त्यातील व्यवस्थित असा गर आपल्याला भेटावा त्यासाठी जे आपण स्टॉक किंवा मध्ये शेंगांचं पाणी काढलेलं होतं शिजलेलं ते यामध्ये टाकून थोडं थोडं टाकून टाकून याला गाळून घ्यायचं आहे. चला इथे मी संपूर्ण सूप आहे ते काढून घेतलेलं आहे आणि त्याचा चोथ्या आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता इथे हे सूप आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही असं सुद्धा पिऊ शकताय, पण त्याला थोडंसं टेस्टी किंवा मग चवदार चव देण्यासाठी यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकूया. तर मसाल्यांमध्ये आपण जास्त काही वापरणार नाही आहोत. आपण इथे अगोदरच हे मिक्सरला वाटताना मिरी टाकलेली आहे. जर तुम्ही मिक्सरला वाटताना मिरी टाकत नसाल तर यामध्ये तुम्ही मिरी पावडर टाकली तरीसुद्धा जमू शकते. आता इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे काळं मीठ असेल तर तुम्ही थोडंसं काळं मीठ आणि आपलं जे साधं मीठ असतं ते टाकून घ्यायचं आहे. थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. एक चमचा एवढे मी इथे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मिरी आहे काली मिरी ती मिक्सरला वाटून घेत नसाल तर यामध्ये अर्धा चमचा एवढी मिरी पावडर टाकायची आहे. हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि त्याला थोडासा कलर येण्यासाठी ते मी थोडीशी हळद टाकलेली आहे. आता यालासुद्धा चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि त्याला गॅसवरती ठेवून चांगली अशी एक दोन मिनिटासाठी उकळी काढून घ्यायची आहे. तर मग बघू शकता मी गॅसवरती हे शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, कारण अगोदरच हे सूप आहे ते घट्टसर झालेलं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची साधारण एक दीड मिनिटासाठी आणि एकदम मस्त असं हे सूप आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त अशी याला उकळ आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती मी बंद करणार आहे आणि तुम्ही बघू शकताय हे जे सूपाची कन्सिस्टन्सी आहे, घट्टसरपणा आहे तो व्यवस्थित असा तयार झालेला आहे आणि अजिबातही जास्तसुद्धा मी याला उकळवून घेतलेलं नाही. साधारण एक दीड मिनिटच फक्त मी गरम किंवा मग उकळ काढून घेतलेली आहे. एक उकळ काढल्याच्या नंतर व्यवस्थित असं हे सूप आपलं तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं चवदार बनवण्यासाठी यामध्ये आपण लिंबू टाकणार आहोत. एक चमचा एवढा लिंबूचा रस टाकायचा आहे आणि त्यालासुद्धा चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्याच्या नंतर हे सूप आहे ते पिण्यासाठी तयार झालेलं आहे. एकदम दहा मिनिटामध्ये हे सूप तयार होतं आणि एवढं हे टेस्टी लागतं की तुम्ही तुमच्या डाएटमध्ये रोजचंच हे सूप करून पियाल, एवढं भारी हे सूप तयार झालेलं आहे. आता अगोदर सांगितल्याप्रमाणे यामध्ये तिखटचे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरी किंवा मग हिरवी मिरची आहे त्याचं कमी जास्त करू शकता आणि एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तरतरी किंवा मग शक्तिवर्धक हे शेवग्याच्या शेंगांचं सूप तयार झालेलं आहे. आता यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण अजिबात कॉर्नफ्लॉवर वापरलेलं नाही आहे किंवा मग यामध्ये एक सुद्धा थेंब तेलाचा वापरलेला नाही. अजून टेस्टी थोडंसं तुम्हाला पाहिजे असेल किंवा मग डाएटमध्ये जर तुम्ही घेत नसाल तर यामध्ये थोडंसं बटर ॲड करा, म्हणजे अजून मस्त अशी टेस्टी याला चव येईल. तर बघू शकता किती भारी असं इथं सूप तयार झालेलं आहे. चला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला ही रेसिपी थोडी देखील आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. त्याचबरोबर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तुम्हाला जर ह्या व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.